माऊली खंडागळे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोडून हातामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं धनुष्यबाण घेणार अशी दबक्या आवाजाने चर्चा होत होती. आता चर्चा तर होतच राहणार. आपल्यासोबत माऊलीजी आहेत. माऊलीजी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मध्यंतरी एक दोन दिवसापूर्वी चर्चा होत होती की माऊली खंडागळे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाणार.
ही सगळी चर्चा केवळ चर्चा आहे. राजकारण, निवडणुका असं वातावरण झालं की काही जाणीवपूर्वक चर्चा पसरवल्या जातात, ज्या माध्यमातून संभ्रम निर्माण केला जातो. त्या चर्चेला काही अर्थ नाही, हे मी स्पष्टपणाने सांगितलेलं आहे.
काय पण चर्चा तुमच्याबद्दल अशी का होते, वारंवार होते? विधानसभा निवडणूक लागली की माऊलींबद्दल चर्चा होते, मार्केट कमिटी म्हणली की माऊलींबद्दल चर्चा होते, आता जिल्हा परिषद निवडणूक आहे, माऊलींबद्दल चर्चा होते.
ज्या वेळेला योद्ध्याला लढाईत हरवता येत नाही त्यावेळेला त्याचं चारित्र्य, कॅरेक्टरवरती प्रश्न निर्माण केला जातो. राजकारणामध्ये हे साम, दाम, दंड, भेद, नीती हे जे प्रकार आहेत त्यातला तो एक प्रकार असतो. राजकारणात योद्ध्याला ज्या वेळेला समोरासमोर लढाईत पराभूत करता येत नाही, परास्त करता येत नाही, त्यावेळेला हे हत्यार वापरले जातात. किरकोळ आहे ते.
माऊलीजी, आपण प्रभू रामाच्या मंदिरामध्ये आहोत. आपण काय प्रभू रामाला साक्षीदार घेणार नाही, पण चर्चा अशी होते, शरददादा सोनवणे, माऊली खंडागळे या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची एक गुप्त बैठक झाली आणि आपण एकत्र यायचं जिल्हा परिषदेला अशी चर्चा कानावर येते.
तुम्हीच म्हणताय कार्यक्रमाचं नावच तुमच्या चर्चा तर होणारच. मला अशी गुप्त बैठक झाल्याची कोणतीही माहिती नाही. किंबहुना मी स्वतः शरददादांना अनेकदा भेटलोय. बाजार समितीच्या निमित्तानं आम्ही भेटतच असतो. पण खासदारांची त्यांची किंवा आता तुम्ही म्हणाल तशा प्रकारची माझ्या माहितीप्रमाणे, मी तालुका प्रमुख आहे, माझ्या माहितीप्रमाणे कोणतीही बैठक झालेली नाही. हा चर्चा सुरू आहे कार्यकर्त्यांमध्ये, स्पष्टपणाने दबक्या आवाजात आहे की असे असे एकत्र येणार आहेत, आले पाहिजेत, या चर्चा निश्चित.
एकत्र खरंच येणार?
हा,
दोन शिवसेना एकत्र येणार?
नाही नाही, मी काय सांगितलं तुम्हाला, ही चर्चा आहे.
तुमची पक्षाची भूमिका काय?
नाही नाही, पक्षाची भूमिका ठरेल ना, ठरली की तुमच्या ठरली की तुमच्याजवळ 100%.
अजून ठरली नाही. ठरण्याची शक्यता आहे?
कालच तुम्ही आमच्या जिल्हा प्रमुखाशी बोललात. तुम्ही फक्त देवीदास दरेकर शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख काय बोलले हे सांगितले, पण आमचे जिल्हा प्रमुख काय बोललेत हे
ते पण म्हणाले, ते म्हणाले प्रसंगी आम्ही एकटे लढू, परंतु आम्ही एकनाथ शिंदे बरोबर जाणार नाही. पण तालुक्यामध्ये वेगळं काय ठरतंय का, चाललंय का?
मी काय म्हणतो तुम्हाला, ही चर्चा आहे, अंतिम स्वरूप त्याला कोणत्याही गोष्टीला आलेलं नाही. त्यामुळं मी स्वतः आता खासदारांशी बोललोय. एक उद्या परवाकडे खासदार देखील तालुक्यात असणार आहेत आणि मग आम्ही पहिलं महाविकास आघाडी म्हणून त्यांच्याबरोबर चर्चा होईल. अजून काय होणार असेल तर ते तुमच्या पुढे येईल. अहो, तुमच्याकडे आल्याशिवाय काय होतंय वय? म्हणजे काही झालं तरी तुम्हाला कळाल्याशिवाय राहत नाही. सगळ्यात पहिलं तर पत्रकारांनाच कळतं. त्याच्यामुळं जे काय होईल ते तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही.
गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले अशी चर्चा होत होती. आता गुलाबशेठ पारखे तुमच्या शेजारी पुन्हा दिसतायत, मागच्या वेळेला सुद्धा ते अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उमेदवारी मागायला गेले, तिकडे पक्ष सदस्यत्वाचे पैसे भरले, पुन्हा तुमच्याकडे आले. ठीक आहे, राजकीय डावपेच होतात. आता पण गुलाबशेठ पारखे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले अशी चर्चा होत होती. ही चर्चा अवास्तव का वास्तव?
बघा, बरोबर तुम्ही उल्लेख केलाय. 2017 साली देखील तुम्ही म्हणले तसे ते राष्ट्रवादी आणि परत शिवसेना, आताही तसं. तुम्ही एक लक्षात घ्या, प्रभू श्रीरामांच्या मंदिरात आपण आहे, कदाचित ते गुलाब शेठ साठी शुभ संकेत आहे. मागच्या वेळेला असंच घडलं होतं, म्हणजे 100% निवडून येण्यासाठी हा शुभ संकेत असतो की त्यांच्या अगोदर राष्ट्रवादीची चर्चा व्हावी, नंतर ते शिवसेनेच्या चिन्हावर उभे राहावे आणि ते 100% निवडून यावे. हा गुलाब शेठ आणि शिवसेनेसाठी असलेला शुभ संकेत आहे असं माझं स्वतःचं मत आहे. गुलाब शेठ सारखा मी म्हणेल की साधाभोळा माणूस आहे. राजकारणामध्ये अशी व्यक्तिमत्व खूप कमी आहे. ते अत्यंत कमी बोलणार आहेत पण खूप काम करणार आहेत. 2017ला मी मगाशी सांगितलं की ते ज्या वेळेला मुंबईचा आपल्या व्यवसायाचा सगळा व्याप उरकून गावाकडे आले, त्यांना वाटलं बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून उद्योजक म्हणून त्यांची या तालुक्यामध्ये खूप चांगली ओळख आपण सगळ्यांनी पाहिली. आणि 2017 साली ज्या वेळेला त्यांना वाटलं की आपण आता सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केलं पाहिजे, असं काही नाही की त्यांनी तिकडे प्रवेश केलेला होता. आता जशा बातम्या आहेत तशाच त्या वेळेला होत्या आणि त्यांनी निर्णय घेतला, कार्यकर्त्यांबरोबर चर्चा झाली आणि चर्चा होऊन नंतर त्यांनी निर्णय घेतला की शिवसेनेला जर मला जिल्हा परिषद लढायची असेल तर सावरगाव धालेवाडी त्यावेळचा हा मतदारसंघ हा पारंपरिकपणाने आदरणीय रामदास शेठ असतील किंवा त्या काळामध्ये आशाताई असतील, या सगळ्यांनी, बाकीच्या या सगळ्या मंडळींनी खूप चांगलं शिवसेनेच्या आशाताई त्यावेळेला नेतृत्व केलेलं होतं.
शिवसेनेच्या आशाताई.
म्हणजे इथे कुटुंबात, प्रत्येक घरात, प्रत्येक गावात शिवसेना ही वेगळी ओळख आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे, रामदास शेठ चव्हाण, नंतर आमच्या हिराताई चव्हाण असतील, त्या काळामध्ये स्वातीताई, मामांनी देखील, उत्तम मामांनी शिवसेना म्हणून बाजार समितीमध्ये काम केलेलं होतं. म्हणजे या परिसरामध्ये सावरगाव या पट्ट्यामध्ये मीना खोऱ्यामध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे, शिवसेनेचं प्रभुत्व आहे, शिवसेनेला मानणारा वर्ग आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब किंबहुना साबीरभाई शेख यांना मानणारा वर्ग आहे. त्यावेळेला हे शेठच्या लक्षात आलं, गुलाब शेठ, आणि त्यांनी निर्णय घेतला आणि जनतेने देखील त्यांना भरभरून मतदान करून त्यांना निवडून दिलं. निवडून आल्यानंतर गुलाब शेठ जरी बोलायला कमी असले परंतु जिल्हा परिषदेमधून या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये खूप मोठी विकास कामाची त्यांनी एक विकास कामं उभी केली आणि ते लोकांच्या गळ्यातले कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य बनले आणि म्हणून त्यांची एक वेगळी ओळख, त्या कुटुंबाबद्दल एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही जे म्हणालात की असं तसं, तर मला वाटतं त्याच्यात काही नाही. आताही तशी चर्चा होती, काय खरं खोटं हे बाजूला सोडून द्या, पण आता पुन्हा ते शिवसेनेबरोबर आहेत आणि मला खात्री 100% पुन्हा या मतदारसंघाचे नेतृत्व गुलाबशेठ पारखेच करतील, या बाबतीत मनामध्ये शंका नाही.
गुलाबशेठ पारखे यांनी शिवसेनेमध्ये थांबण्याचा निर्णय घेतल्यामुळे तुम्हा सगळ्या मंडळींना उभारी येणं साहजिक आहे. गुलाबशेठ पारखे यांची शिवसेनेमध्ये काय घुसमट होत होती?
नाही, अजिबात नाही. त्यांनी मला वाटते तसं अजिबात काही नाही.
काही बघा, काही कारण असू शकतील, पण मला असं वाटत नाही त्यांची घुसमट व्हायचं काही कारण पण नाही. बरं, त्यांना काही कॉम्पिटिशनला दुसरं कोणी असं अजिबात नाही. काही गोष्टी घडतात,
राष्ट्रवादीत जावं असं त्यांच्या मनात विचार का आले असतील?
आता ते ते सांगू शकतील, मी नाही.
तुमच्याकडे तुम्हाला काही सांगितलं असेल ना, मगाशी तुम्ही दोघं एकमेकाच्या कानात बोलत होते.
नाही, मला नाही. बघा, मी नाही, वेगळा विषय होता तो. मी जे बोलत होतो तो एक वेगळा विषय होता. तो खाजगी विषय म्हणजे खाजगी म्हणजे कौटुंबिक विषय होता. पण गुलाब शेठच्या बाबतीमध्ये ना कोणी कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी होती ना गुलाब शेठमध्ये नाराजगी होती. काही किरकोळ गोष्टी असू शकतात, त्याच्यामुळे ते तसा विचार त्यांच्या मनात आला असेल नसेल माहित नाही. पण आज ते सेनेबरोबर आहेत आणि 100% ते पुढेही सेनेबरोबर राहतील.
प्रत्यक्षात जिल्हा परिषद निवडणूक सुरू व्हायला थोडासा अवकाश आहे. आशाताई बुचके तुमच्या भगिनी आहेत, शरददादा सोनवणे तुमच्यामध्ये सध्या बरंचसं ओलावा पाहायला मिळतो. शरददादा सोनवणे यांचे कदाचित संतोष चव्हाण उमेदवार असू शकतात, आशाताई बुचके असू शकतात, गुलाबशेठ पारखे तर तुमचे उमेदवारच आहे. आशाताई बुचकेंना मागच्या वेळेस तुम्ही विजयी केलं होतं, आता आशाताई बुचकेंना पराभूत करा, शरददादा सोनवणे यांचं जो उमेदवार असेल समजा संतोष चव्हाण, धनुष्य बाणाला पराभूत करा आणि गुलाब शेठला विजयी करा असं म्हणताना दुःख होईल?
हे बघा, राजकारण हे काही तुमचं माझं व्यक्तिगत स्वार्थासाठी चालत नाही. समाज हिताची कामं, समाजाचे प्रश्न सोडवणे याकरता या अजून गुलाब शेठ बोलायचे, याकरिता खरं तर राजकारणामध्ये आपण सगळे आहोत. राजकारणामध्ये येत असताना कुणी व्यक्तिगत स्वार्थ घेऊन काही नाही, समाजाचे प्रश्न, समाजाचे काही गरजा या लक्षात घेऊन आपण असतो. आशाताई ज्या वेळेला आमच्या सोबत होत्या त्यांना निवडून द्या आम्ही म्हणालो. मी शिवसैनिक आहे, मी तालुका प्रमुख आहे, आम्ही सगळे शिवसैनिक, आमचा जो उमेदवार आहे तोच निवडून द्या हेच म्हणणार. त्याच्यामध्ये काय चांगलं वाईट वाटण्याचं कारण काही नाही. आशाताई काय किंवा संतोषदादा काय, व्यक्तिगत संबंधावरती सगळे आपले प्रेमाचे पाहुणे मित्र असतात, मित्रत्वाचे संबंध असतात. पण आमचा जो शिवसेनेचा उमेदवार आहे, उद्धव साहेबांचा, बाळासाहेबांचा, आदित्य साहेबांचा उमेदवार आहे, त्यालाच निवडून द्या. निवडून आणायची जबाबदारीच आमची असते, ते 100% होणार, विशेषच नाही त्याच्यात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.